पाच दिवसांचा आठवडा त्वरित लागू करण्याच्या मागणीसाठी सोलापुरात बँक कर्मचाऱ्यांनी एक दिवसीय संप पुकारला आहे. पाच दिवसाचा आठवडा बँकांना त्वरित लागू करावा यासाठी युनायटेड फोरम ऑफ बँक युनियनने पुकारलेल्या देशव्यापी संपाचा भाग म्हणून सोलापुरातही बँक ऑफ महाराष्ट्र जुळे सोलापूर येथे सोलापुरातील बँकांच्या सर्व युनियन्सने एकत्र येऊन व्यवस्थापनाचा निषेध व्यक्त केला. संपाची पार्श्वभूमी सांगताना फोरमचे सोलापूर जिल्ह्याचे समन्वयक कॉम्रेड सुहास मार्डीकर यांनी सन दोन हजार पंधरा पासून युनियनच्या या मागणीला सरकार प्रतिसाद देत नसल्याचं, तसेच सरकारद्वारे डिजिटल बँकिंग, ऑनलाईन बँकिंग व मोबाईल बँकिंग इत्यादी सारख्या डिजिटल व्यवहाराचा प्रचार केला जातो, असे असताना सुद्धा बाराव्या द्विपक्षीय करारानुसार इंडियन बँक असोसिएशनने मान्यता देऊन सुद्धा सरकार त्याबद्दल सकारात्मक विचार करत नाही. बँकांमध्ये सध्या प्रचंड प्रमाणात कर्मचाऱ्यांची कमतरता आहे. अशातच बँक कर्मचाऱ्यांवर व अधिकाऱ्यांवर प्रचंड प्रमाणावर कामाचा ताण पडत आहे. या सगळ्यांचा विचार करून बँकांना पाच दिवसाचा आठवडा त्वरित लागू करावा अशी संघटनेची मागणी आहे.
आज देशव्यापी संप युनायटेड फोरमने पुकारलेला आहे, ते पाच दिवसाचं बँकिंग यासाठी, पाच दिवसाचा आठवडा यासाठी. ऑलरेडी आम्हाला सेकंड सॅटर्डे आणि फोर्थ सॅटर्डे मिळतं आहे, ते सुद्धा अक्षरशः गव्हर्नमेंटने आम्हाला भीक दिल्याप्रमाणे दिलेलं आहे. बाकी सगळ्या ऑफ आस्थापनामध्ये, सगळ्या सरकारी इन्स्टिट्यूटमध्ये पाच दिवसाचा आठवडा लागू असतानासुद्धा बँकांना फक्त तो लागू नाही आहे. ज्यावेळेस गव्हर्नमेंट बोलतं की डिजिटल इंडिया, ऑनलाईन पेमेंट करा, हे करा, एवढं सगळं जर गव्हर्नमेंट त्याची पुष्टी करत असेल तर मग एवढे सगळे फॉर्म्युला, एवढे सगळे चॅनल्स तुम्हाला उपलब्ध असताना बँकांना पाच दिवसाचा आठवडा द्यायचा का द्यायचं नाही, ह्याचं काय कारण आहे मला कळत कळत नाही आहे. बरं, आम्ही का मागतो तर बँक कर्मचाऱ्यांवर पडणारा स्ट्रेस, या स्ट्रेसमधनं थोडंसं रिलॅक्झेशन मिळावं यासाठी आम्ही हा फाईव्ह डेज बँकिंग मागतो आणि सर्वधर्म समभाव किंवा सर्वांना सेम न्याय मिळावा या हेतूनच आम्ही हा पाच दिवसाचा आठवडा मागतो आहे. सगळ्या स- संघटनांमध्ये, सगळ्या आस्थापनांमध्ये पाच दिवसाचा आठवडा आहे, त्यामुळे आम्हालाही तो मिळावा हा हक्क आहे आमचा.
याप्रसंगी सोलापुरातील comrade Siddhappa Bidwe, comrade Sachin Sankat, comrade Dhananjay Honmade, comrade Atul Kulkarni, comrade Harun Sayyad, comrade Avinash Gurav, comrade Amol Sangle, comrade Sudhir Gosavi, comrade Aubrey Almeida, comrade Vilas Kole इत्यादी नेत्यांची भाषणे झाली. निदर्शनास जवळजवळ अडीचशे ते तीनशे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
जिंदाबाद! अरे कॉम्रेड कॉम्रेड जिंदाबाद! अरे कॉम्रेड कॉम्रेड जिंदाबाद! अरे कॉम्रेड कॉम्रेड जिंदाबाद! पाच दिवसाचा आठवडा, सत्तावीस जानेवारी, सत्तावीस जानेवारी.
या प्रसंगी महिला कर्मचाऱ्यांचा मोठा सहभाग दिसून आला व पूर्णतः यशस्वीरित्या ताकदीने हा निषेध व निदर्शने यशस्वी करण्यात आली.